आपण सर्व मिळून एकट्याने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आजचे हे भव्य सेवक सम्मेलन मोजा मोहगाव दिल्ली प्रथम मेंढे यांच्या भव्य पटांगणावर या संमेलनाचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्त ही भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक मानव धर्माचे प्रणेते आम्हा सर्वांचे सद्गुरू महांतिकी बाबा जुमदेवजी स्वयं उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे, आम्हा सर्वांना प्रेम देणारे आमच्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी ठोकरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहे. मातोश्रीला मदत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक तुकारामजी भंडारकर साहेब. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष मनोहरजी देशमुख साहेब, आमच्या सोबत आलेले मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय शंकरजी टेंबे साहेब, ज्यांनी आज महांतेगी बाबा जुमदेवजी त्यांच्या फोटोचे पूजन केलं. पिपळा परिसरातील मार्गदर्शक पांडुरंगजी ढवळे साहेब त्यांना माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय राजकीय मंत्री बोडरे साहेब, आपल्याकडून मार्गदर्शन केले गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्राचे खासदार संभाऊ मेंढे, तिरोडा परिसरातील माजी आमदार दिलीप बनसोडजी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करून गेले, त्यांना सुद्धा माझ्या प्रणाम. या गावातील प्रथम नागरिक सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, त्यांचे सर्व सहकारी, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील त्यांचे सर्व सहकारी, या परिसरातील सर्व जिल्हा परिषद सदस्य सदस्य त्यांचे सर्व सहकारी, राजनीतिक पक्षातील सर्व नेते मंडळी आणि या मंचावर विराजमान सर्व आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी, आदरणीय मंच उपस्थित समस्त सेवक सेविका आई आणि बालगोपाळ या सर्वांना माझ्या प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय गोरेलाल कोसरामजी, श्री व्यंकटरावजी कोहळे, सुनीलजी बावनकर, लालाजी फरदे, यादवरावजी कावळे, सीतारामजी नेवारे, धनराजजी सिंद्राम, राजेंद्रजी तांडेकर, विनीतलालजी चाफेकर आणि यांचे सर्व सहकारी सेवक बांधव भगिनी यांना सुद्धा माझ्या प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करते शालेंद्रजी कापगते, मार्गदर्शक नवा व सडक अर्जुन येथील उपसभापती यांना सुद्धा माझे प्रणाम. आजच्या हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलं आणि या ठिकाणी पुष्कळशा लोकांचे या ठिकाणी मार्गदर्शन झाले, अतिशय महत्वपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन झाले. आणि याच्या सन्माननीय या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब त्यांनी या कार्यक्रमाला आपल्या लाईव्ह या माध्यमातून मार्गदर्शन करून या कार्यक्रमाला सुद्धा त्यांनी शुभेच्छा दिल्या. आमच्या गुरुराजी कुसरापणी मला सांगितलं होतं, परंतु गडकरी साहेबांना वेळ नसल्यामुळे त्या या ठिकाणी येऊ शकले नाही, परंतु आम्हाला त्यांच्या या ठिकाणी दर्शन थोडंसं मार्गदर्शन मिळालं. त्यांना सुद्धा मी नमस्कार करतो आहे आणि मी माझ्या या मार्गदर्शनाला सुरुवात करतो आहे. कधी कधी असं असते की एखाद्या विषयावर दुसरा विषय काव्यातील आणि आदरणीय मार्गदर्शक मंडळी एखादा विषय इच्छा इथं भेटून जाते, प्रश्न इथं असते, उत्तर इथं असते. त्या काळामध्ये बाबाच्या काळामध्ये भजन मंडळी होती आणि भजन मंडळी असताना बेंडारकर साहेब समजून गेलो आणि भजन मंडळी असताना भजन होत होते त्या काळामध्ये, बाबांच्या सोबत दौरे होत होते. आणि असंच ते जे तबला पेटी वादक जे होते ते असे जसं तुम्ही आता शेतामध्ये तुरीच्या शेंगा इकडे आहे, तुम्ही जसं गेले सेवक लोक गेले, कदाचित तुम्ही तोडले असाल म्हणून ते शेतकऱ्यांची काहीतरी तक्रार वगैरे आली असेल, परंतु असं करू नये आणि काहीतरी विषय तयार होऊन जाते. त्या काळामध्ये असं भजन होत होते आणि तबला वादक पेटी वादक होते. जेव्हा भजनाची सुरुवात झाली तर पेटीच वाजत नव्हतं, कारण त्या पेटीमध्ये तुरीच्या शेंगा घासल्या होत्या. तुम्ही मार्गदर्शन ऐकलं असेल नाही का? जास्त विषय लांबवत नाही मी, तुम्हाला माहिती आहे मार्गदर्शन वेळोवेळी होत राहतं.
आणि जेव्हा बाबांनी म्हटलं, बाबा हे वाजत नाही म्हणे, काहून नाही वाजत म्हणे, काहून वाजत नाही म्हणे, काहीतरी झालं असेल ना म्हणे. ते माहित नाही ना बाबा म्हणे. अरे माहित नाही तर विचारता का शोधत असेल, माहित नाही बाबा म्हणे, त्या पेटीमध्ये तुम्ही तर शेंगा घासल्या म्हणे, म्हणून ती पेटी सुरू होत नाही म्हणे, वाजत नाही म्हणे. तो त्या काळचा अनुभव होता. मग आपण संमेलनामध्ये येतो, कोणाची नुकसान होता कामा नये, ही गोष्ट विशेष लक्षात ठेवावी. ही गोष्ट आपण सर्वांनी प्रत्येकाने विशेष लक्षात ठेवावी. कोणाच्या वावरामध्ये, कोणाच्या किंवा कोणाच्या घरामध्ये प्रवेश करताना तुम्हाला आम्हाला त्यांची परवानगी घेऊनच जावं लागेल. म्हणून यापुढे आपण सर्व लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी, कारण हा अनुभव त्या काळामध्ये बाबाच्या हयातीमध्ये प्रत्यक्षरित्या घडलेला होता आणि कोणीही घडू शकतो, अशातला भाग नाही आहे.
हो चालू आहे बोला. हो लावला.
म्हणून आपण सर्वांनी सावध व्हावं अशी अपेक्षा बाळगतो. आणि एक शब्द, हा शब्दावर हा जो मार्ग आहे ती प्राप्ती शब्दावर आहे. या भगवंत आपल्यापासून दूर जाते तर शब्दावर जाते, शब्दावर जवळ येते. बाबांच्या दौऱ्यात पारशिवनी तालुक्यामध्ये एका ठिकाणी शुक्रवार दिवस होता, त्या ठिकाणी बाबांचा दौरा होता.
हॅलो. हा.
तो त्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये पुष्कळ फरक आहे. मगाशी सांगितलं की सायकलिंग दौरे, बैलबंडीचे दौरे, पायी दौरे होत होते, परंतु तो काळ जरी गेला तरी आजही ती आठवण म्हणून काही काही मार्गदर्शक लोक आजही बैलबंडीच्या दौऱ्याने 1-2 किलोमीटर आम्हा लोकांना, तुम्हा लोकांना घेऊन जाते. म्हणजे ती आठवण अजून ते लोक जागृत ठेवली आहे त्यांनी.
तो ले लेना बोला इंजेक्शन.
आणि जो शब्द निघाला त्या शब्दाचे पालन तुम्ही आम्ही आपल्या सर्वांनी करायचं, मरेपर्यंत करायचं. बाबांनी दोन्ही सेवकांना सांगितलं की आपल्याला उद्या दौरा आहे आणि आपल्याला त्या दौऱ्यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या सेवकांना बाबांनी विचारलं की किती सेवक तुम्हाला पाहिजे, तेव्हा त्या सेवकांनी सांगितलं की बाबा मला 100 सेवक पाहिजे. आणि बाबाचे ठाम विचार, बाबाचे शब्द होते की जर त्यांनी 100 सांगितले तर 99 न्यायचे, वेळ प्रसंग जर आला कोणत्या प्रसंगी तर 100 अत्यंत, अन्यथा 99. त्या सेवकांना सांगितलं आणि त्या सेवकांनी सांगितलं, बाबा म्हणे उद्या शुक्रवार दिवस आहे आणि शुक्रवार दिवस हा धंद्याचे दिवस असल्यामुळे आमच्या काही जमणार नाही, मी काही येऊ शकणार नाही. ठीक आहे मॅडम, काय हरकत नाही. मग बाबा दुसरी व्यवस्था करतात. जसं आम्ही मंडळाच्या गाडीमध्ये
प्रमोद कटरे के
पदाधिकारी येतात, समजा नाही आले तर मग दुसऱ्या मार्गदर्शकाची आम्ही व्यवस्था करतो. तसं त्या काळामध्ये तसं होतं. बाबांनी त्यांना सांगितलं, त्यांनी नाही म्हटलं आणि मग कार्यक्रम सुरू झाला. त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाल्याच्या नंतर ते दोन्ही सेवक त्याचा धंदा झाला नाही, दुकानामध्ये काही धंदा झाला नाही. त्यांच्या लक्षामध्ये आलं की बाई आपण बाबांना सांगितलं की आम्ही काही येत नाही आणि म्हणून तो धंदा झाला नाही, म्हणून ते सेवक लोक त्या कार्यक्रमामध्ये चालले गेले. कार्यक्रम आटोपला. कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर बाबांना तर दिसले, बसले होते ते. कार्यक्रम आटोपला. कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर बाबांनी त्यांना बोलावलं, इकडे आले. ते आले का म्हणे, तुम्हाला आम्ही सांगितलं होतं का तुम्ही कार्यक्रमात या, तुम्ही नाही म्हटलं, मग आता काहून आले? तर त्यांनी सांगितलं, बाबा म्हणे आमचा धंदा काही झाला नाही, पण आम्हाला असं वाटलं का तो खाली बसून करायचं का, म्हणून म्हणे आम्ही कार्यक्रमामध्ये आलो. तर बाबांनी का केलं? ठीक आहे म्हणे, आता आले, भगवत कार्य झाले, तुम्ही आता तीर्थप्रसाद घ्या, तीर्थप्रसाद घ्या, तीर्थप्रसाद घेऊन झाले तुम्ही आता जा म्हणून निघा म्हणून तुम्ही. त्याचा अर्थ का होईल, आपण का म्हणू की बाबांनी त्याला हाकलून लावलं हा शब्द, किंवा शब्दामध्ये काय की बाबांनी त्यांना म्हटलं की तुम्ही आता सरळ चालले जा. का दोन लोकांकरता तो स्वयंपाक नव्हता? दोन लोक तिथे खाऊ शकत नव्हते का? खाऊ शकत होते, परंतु नाही, बाबांनी त्यांनी तीर्थप्रसाद घ्या आणि आपल्या गावाला परत जा असं सरळ सांगितलं. त्या ऑटोवाल्यांनी ते आपला ऑटो उचलला आणि तो सेवक, दोघेही सेवक आपल्या गावाला कामठीला परत आले. म्हणजे बाबा तंतोतंती प्रत्येक वेळेस दिलेल्या शब्द पालन करत होते आणि त्या शब्द पालन केल्यामुळे माहिती की बाबा गिमदेजीच्या हातामध्ये आजही भगवान आहे. कारण बाबांनी तो शब्द मरेपर्यंत पाळला, भगवंतात विलीन होतपर्यंत तो शब्द पाळला आणि त्याच्यामुळे ही जी अदृश्य शक्ती त्या भगवंताची आहे, भगवान बाबा हनुमानजी, ही शक्ती सदैव तुमच्या आमच्या जवळ तर बाबाच्या शब्दामुळे काय आहे, होती, आहे आणि राहणार आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक लोकांनी त्या शब्दाकडे त्यांच्याकडे विशिष्ट लक्ष द्यावं. या ठिकाणी मार्गदर्शन खूप झाले, या ठिकाणी मार्गदर्शन खूप झाले, परंतु काही काही गोष्टी मला त्या या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की नवीन क्रांती, लोक म्हणतात क्रांतीचे युग आहे, जो जागेगा वो पाएगा, जो सोएगा वो खोएगा. बरोबर आहे, आम्ही जागलेलो आहोत. आज तुम्हाला सांगायचं की आज एवढे सेवक संमेलन होतात, आज 20, 25, 30 कार्यक्रम. आज राजकुमार भाऊ बडोली या ठिकाणी आहेत, माजी मंत्री आहे.
आणि ते कार्यक्रम मंडळाच्या पदाधिकारी कधी 3, कधी 4, कधी 5, कधी 7, जशी वेळ मिळते तसतसे ते पदाधिकारी त्या ठिकाणी जात असतात आणि कार्यक्रम होत असते. आधी नव्हता होत, आधी 1-2 कार्यक्रम, 4 कार्यक्रम, 5 कार्यक्रम होत होते आणि पहिले जनजागृती होती. मंडळ म्हणजे काय लोकांना समजत नव्हतं. आज गावोगावी खेडोपाडी लहान लहान ग्रामीण क्षेत्रामध्ये मंडळ म्हणजे का हे आज लोकांना माहीत झालं. आज एवढे कार्यक्रम दिल्याच्या नंतर आज जी जागृती होत आहे, लोकांच्या विचारामध्ये फरक पडत आहे. काही लोकांच्या विचारात फरक पडत नाही, जीवनामध्ये कधी पडणार नाही, कारण त्यांच्यामध्ये विचाराची क्रांती आणायची नाही आहे, त्यांची स्वतःची क्रांती आणायची आहे. आणि म्हणून या संमेलनाच्या माध्यमातून की तुम्ही आम्ही जागलो पाहिजे, मंडळाचा विकास झाला पाहिजे, आमच्या कुटुंबाचा विकास झाला पाहिजे, म्हणून आम्हाला जागणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही आम्ही सर्व या मार्गामध्ये दुखी होतो, दुःखासाठी आपण या ठिकाणी आलो. एका सेवकाने आजूबाजूच्या परिसरामध्ये जर कोणा या मार्गाची वळण जर सांगितली, या मार्गामध्ये जर वळवलं, तो खरोखर या मानव धर्माचा सेवक. पहिले मंडळच होता बाबा जायचेपर्यंत, बाबा जोपर्यंत या भगवंतामध्ये विलीन झाले नाही तोपर्यंत मंडळ होता. बाबा गेल्याच्या नंतर मग इतर संस्था निर्माण झाल्या. तुमच्या आमच्या तुम्ही आम्ही आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण हे सर्व केलं आहे. आणि या उथलपथल या देशामध्ये उथलपथल होणार आहे. बाबांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की आगे तुफान आहे, शेवट आगे तुफान म्हणजे कोणता? वारा दोन ऊन वारा पाऊस येणार नाही, तो येणार आहे, तो येत आहे, त्याचे कार्य तो करणार आहे. परंतु हा संघर्ष जो आहे तो मंडळाच्या व्यतिरिक्त लोक जात आहेत, दुसऱ्या संस्था स्थापन होत आहे, तो तुफान आहे. त्या तुफानाला तुम्हाला आम्हाला सावरायचं आहे, सांभाळायचं आहे, स्वतःला सांभाळायचं आहे. आम्ही म्हणतो इकडे भगवान आहे, तिकडे भगवान आहे. त्या काळामध्ये भगवान होता, या काळामध्ये भगवान आहे, येणाऱ्या काळामध्ये भगवान राहणार आहे, सदैव आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्या समाजाच्या जातीचे गुरु आहे. परंतु हे सामान्याचे काम त्या मानव धर्माची स्थापना करून भगवंताची प्राप्ती करून महांत की बाबा जुगदेजीने ते भगवंताला तुमच्या आमच्या समोर सोपवून दिलं आहे, कोणत्याच प्रकारच्या मोबदला न घेता. कारण तुम्ही आम्ही सर्व ते कार्य करत आहोत, तेही करत आहे.
परंतु बाबाचा आदेश तो फक्त एकालाच होता, तो होता मंडळाला. आज आम्ही या उद्या कोणी राहणार आहे. मंडळ होता आहे आणि सदैव राहणार आहे आणि मंडळाचे स्वाधीन राहू आपण आदरणीय मार्गदर्शक लोक हे कार्य करत आहेत, सेवक सेविका सुद्धा करत आहेत आणि आपण सुद्धा नेहमी करत राहू अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. नियमावली किंवा नियमावलीच्या बाहेर कोणी जाऊ नये. मी तुम्हाला याच्याच करता सांगतो आहे की जे नियमावलीचे उल्लंघन करत आहे, मंडळाच्या आदेशाचे उल्लंघन करत आहे. आता काही काही लोकांचे म्हणणं आहे की मंडळाचे आदेश करणं म्हणजे का, कोण करते आदेश? एक तर सर्व संमतीनं किंवा बहुमतानं. इतिहास जर तुम्ही जर पाहिला तर सुरुवातीपासून चालत आला. आदेश जो पारित होते, आदेश जो देते, याच्या आधी होता तर मंडळाचे आदेश अध्यक्ष देत होते, आजही अध्यक्ष देत आहे. पहिले पटत होतं, आता 4-8 दिवस, 4 महिने, 6 महिने झाले, 4 महिने झाले, मग आता पटलं नाही तर मग त्याचे आदेश का? मग आदेश नाही मानायचे असेल तर मग बाजूला सर, बाजूला होऊन काही गरज नाही. म्हणून तुम्हाला समजायचे आहे, तुम्ही जर जागले, तुम्ही जर समजले तर जे काही लोक आहेत जे अशा प्रकारचे वक्तव्य, अशा प्रकारचे कृत्य करतात, अशा लोकांपासून तुम्ही लोक जर सावध झाले तर या मार्गाच्या मंडळाच्या व्यतिरिक्त लोक इकडे तिकडे कधी जाणार नाही, भटकणार नाही. आणि जे भटकतात तर याला तुम्ही सुद्धा कारणीभूत असतात, कारण तुम्ही नियमावलीचं वाचन करत नाही. आम्ही सांगतो, आम्ही बाबाच्या आहे तिथले लोक आहोत, बाबासोबत फिरलो, कोणी म्हणते बाबांना आम्ही जेवण चारतो, बाबाची सेवा केली. आता काल आम्ही बावनकरच्या इथं थांबलो, त्यांच्या इथं जेवण केलं, आताही आलो, आताही जेवण केलं. आता तुम्हाला खरं सांगतो आहे, बावनकरजीने केलं, त्यांच्या लोकांनी, त्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी सेवा केली, हा त्यांचं कर्तव्य आहे. माझ्याकडे या, माझ्याकडून जे जमेल ते तुम्ही प्रयत्न करणार आणि करीन, परंतु त्यांनी जे कर्तव्य पार पाडलं आहे ते आपण सर्वच करत आहोत. परंतु त्या कर्तव्यामुळे, त्या कार्यामुळे आम्हाला काहीतरी अपेक्षा किंवा काहीतरी मिळालं पाहिजे, ही जर अपेक्षा ठेवली तर हे बरोबर होणार नाही, ते कार्य काही सिद्ध होणार नाही, ते कार्य चांगलं होणार नाही. बाबांनी सांगितलं कर्म कर, फल की आशा मत कर.
बाबांनी भगवंताची प्राप्ती केली 1948 ला, 1949 मध्ये मानव धर्माची स्थापना केली. लोकांकडून काही घेतलं नाही, काही अपेक्षा केली नाही. बाबांनी आपल्या कुटुंबाकरता, आपल्या परिवाराकरता त्या भगवंताची प्राप्ती केली. परंतु या दुःखी लोकांकरता या जगामध्ये, या विश्वामध्ये अनेक लोक आहेत जे तांत्रिक मांत्रिकामध्ये, पंडा पुजारीमध्ये ग्रसित आहे, व्यसनाधीन आहे. त्यातून त्यांना मुक्त करण्याकरता महान त्यागी बाबा दिमदीजीने या मानव धर्माची स्थापना करून त्या भगवंताची प्राप्ती करून तुम्हाला दुःखी लोकांना फुकटामध्ये ते वाटून दिले. बाबांनी काही मोबदला घेतला नाही आहे, काही मोबदला नाही घेतला, आजपर्यंत घेतला नाही. मंडळी तुम्हाला काही पैसे मागत नाही आहे. काही लोक म्हणतात मंडळाला पैसे देण्याची गरज नाही, तुझ्यासारख्या लोकांना आम्ही मागायची काही गरज नाही आहे. ते लोक हे बोलतात जे लोक स्वतःच्या सेवकाचा पैसा खाणे, त्यांना लुबाडणे, हे जे कार्य करत असतात ते लोक त्यांच्या मुखातून या प्रकारचे शब्द निघत असतात. मंडळी शक्ती या व्यक्ती नाही आहे. आम्ही आज 10 लोक आहोत. बालाजी नंदरकर साहेब भगवंतामध्ये विलीन झाले, आम्ही 10 लोक आहोत. मंडळी शक्ती या व्यक्ती नाही, परंतु तुम्हाला आदेश देईल तो मंडळ देणार नाही, तो मानव मंदिर तुम्हाला आदेश देणार नाही. ही गोष्ट तुम्ही लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कमी जास्त प्रत्येक गोष्टीमध्ये होणार आहे आणि म्हणून तुम्हाला वेळोवेळी त्या बाबाच्या आदेशाचे आणि मंडळाच्या आदेशाचे पालन तुम्हाला आम्हाला सर्व लोकांना करायचं आहे. ज्याने पटत असेल करावं, ज्याने नाही पटत असेल तर नाही करावं, आम्हाला काही म्हणणं नाही. त्याचा परिणाम तुमच्या आमच्या कुटुंबावर होणार आहे, तुम्ही असो किंवा मी असो. आणि म्हणून आज या ठिकाणी नवीन प्रांतात नाव हवन दुसरा तुम्ही बी जुने सेवक आहात. आदरणीय मंचामध्ये खूप जुने लोक आहेत. काही काही लोक असे इतके जुने लोक आहेत की आजपर्यंत कधी ते स्टेजवर आले नाही. खूप लोक आहे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये असे अनेक लोक आहेत जे आम्ही त्यांच्या घरोघरी गेलो, पाहिलो आम्ही नाही. काही काही लोकांमध्ये खूप अवदशा आहे, ते मार्गामध्ये आहे किंवा नाही. जो दिलेला शब्द आम्ही पाळत नाही. आम्ही सांगतो की 9व्या हवनापर्यंत बाबांनी सांगितलं की 9व्या हवनापर्यंत तुम्हाला भवन निधी भरायची आहे. परंतु आज प्रसंग असा येतो की 40-40, 50-50 वर्ष झालेले लोक आहेत, त्यांची परिस्थिती खालावलेली आहे.
लोकांना अहवाल देतात, त्यांना माहिती मिळते, त्यांना मिळत नाही. ते म्हणते आम्हाला अद्यापर्यंत आलं नाही. जेव्हा तिथं रजिस्टर चेक केला जाते 40 वर्षाच्या आधीच, त्याच्यामध्ये फक्त 100 रुपये भरलेले असतात. आणि शब्द का दिला जाते की 9 हवलापर्यंत आम्ही ते भवन निधी आश्रम निधी भरतो, परंतु भरलं नाही. आणि जेव्हा ते पैसे त्यांनी